मित्रांनो, पासपोर्ट म्हणजे परदेशात जाण्यासाठीची किल्ली, पण आता ही किल्ली आणखी स्मार्ट झाली आहे. भारत सरकारने सुरू केलेलं E-Passport म्हणजेच डिजिटल चिप असलेला पासपोर्ट, जो तुमचा प्रवास करणार आहे अधिक सुरक्षित, वेगवान आणि आधुनिक. नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण पासपोर्ट सेवा टू पॉईंट झिरो अंतर्गत सुरू झालेल्या E-Passport योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. नेमकं हे काय आहे, कसा अर्ज करायचा आणि त्याचे फायदे कोणते आहेत? E-Passport म्हणजे काय? E-Passport म्हणजे एक असा पासपोर्ट ज्यात पेपरसोबतच एक इलेक्ट्रॉनिक चिप बसवलेली असते. त्या चिपमध्ये तुमची वैयक्तिक माहिती म्हणजेच नाव, जन्मतारीख, पासपोर्ट नंबर तसेच बायोमेट्रिक माहिती, फोटो, फिंगरप्रिंट्स सुरक्षित स्वरूपात साठवलेली असते. पासपोर्टच्या कव्हरवर छोटासा सोनेरी रंगाचं चिन्ह असतं, ज्यामुळे तो साध्या पासपोर्टपासून वेगळा ओळखता येतो. आता हे काम कसं करतं? इमिग्रेशन अधिकाऱ्यांना पासपोर्ट पूर्ण उघडण्याची किंवा बारकोड स्कॅन करण्याची गरज नाही. फक्त चिप वाचून तुमची माहिती काही सेकंदात त्यांच्या स्क्रीनवर येते. यामुळे प्रक्रिया वेगवान होते, सुरक्षाही जास्त कडक होते. आता यासाठी अर्ज कसा करायचा? पासपोर्ट सेवा पोर्टलवरचा नवीन युजर असल्यास साइन अप करा. आधीच अकाउंट असेल तर लॉग इन करा. ई पासपोर्टसाठी अर्ज भरा आणि जवळच्या पासपोर्ट सेवा केंद्र किंवा पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्रमध्ये अपॉइंटमेंट घ्या. फी भरा. दिलेल्या तारखेला पासपोर्ट सेवा केंद्र किंवा पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्रावर जाऊन तुमचे बायोमेट्रिक कॅप्चर आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण करा. आता याचे फायदे काय आहेत? एनहान्स सिक्युरिटी, तुमची बायोमेट्रिक माहिती एन्क्रिप्टेड स्वरूपात साठवली जाते. टॅम्पर प्रूफ, हा पासपोर्ट नकली बनवणं जवळपास अशक्य आहे. कॉन्टॅक्टलेस रीडिंग, इमिग्रेशनवर वेळ वाचतो कारण चिप पटकन वाचली जाते. ग्लोबल स्टँडर्ड, हा पासपोर्ट आंतरराष्ट्रीय मानकांनुसार बनवलेला असल्याने जगभरात सहज वापरता येतो. मित्रांनो, जर तुम्ही परदेश प्रवासाचा विचार करत असाल तर E-Passport हा तुमचा भविष्यातील साथीदार आहे, जो प्रवास करेल अधिक सुरक्षित, जलद आणि त्रासमुक्त. तुम्ही अर्ज केलात का? नसेल तर पासपोर्ट सेवा टू पॉईंट झिरो मध्ये नक्की अप्लाय करा. धन्यवाद.